एका पौराणिक कथेनुसार माता पार्वतीला महादेवासोबत लग्न करायचं होतं, पण काही केल्या त्यासाठी महादेव तयार नव्हते. मग आता माता पार्वतीचा हा पेच सोडवण्यासाठी कामदेवांनी त्यांना मदत करायचं ठरवलं. त्यानंतर कामदेव आणि माता पार्वती महादेवाकडे गेले, पण महादेव त्यांच्या तपस्येत तल्लीन झाले होते. कामदेव यांनी महादेवांची तपस्या भंग करण्यासाठी त्यांच्यावर पुष्पबाण चालवले. त्यावेळी महादेवानं रागानं डोळे उघडले आणि कामदेव अग्नीमध्ये भस्म झाले. त्यानंतर महादेवांचं लक्ष पार्वतीकडे गेलं आणि ते लग्नासाठी तयार झाले. नंतर महादेवानं पुन्हा एकदा कामदेवाला जिवंत केलं आणि त्यानंतरच होळीचा उत्सव साजरा केला जाऊ लागला असं सांगितलं जातं. होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगांची उधळण केली जाते आणि महादेवाला आवडत असलेल्या भांगेचा आस्वाद देखील अनेक ठिकाणी घेतला जातो, विशेष करून उत्तर भारतात. पण हीच bhang घेतल्यानंतर अनेकांना देव आठवतात आणि मग भांगेची नशा कमी करण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न केले जातात. आता भांगेची नशा कमी करण्यासाठी काय करावं याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. होळीच्या दिवशी थंडाई पिण्याची एक पारंपरिक प्रथा आहे, पण भारतात अनेक ठिकाणी या थंडाईमध्ये bhang मिक्स करून ती थंडाई पिली जाते. सोबतच होळीच्या दिवशी अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात दारू देखील पिल्या जाते. अर्थात त्यामुळे अनेकदा अल्कोहोल पॉइझनिंग आणि इतर आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्या दिवशी हँगओव्हरचा त्रास डोकं सुन्न करून टाकतो. भांगेचं सेवन सुरू केल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला लक्षात येत नाही, पण हळूहळू त्याची नशा वाढू लागते आणि भांगेची नशा जास्त वेळ टिकते. म्हणजेच ही नशा उतरवण्यासाठी मोठा वेळ लागतो. या हँगओव्हरमध्ये लोकांना उलट्या, डोकंदुखी, अशक्तपणा यासारखा त्रास होतो. त्यामुळे या सगळ्यासाठी काही सोपे आणि घरगुती उपाय आहेत, त्याबद्दल जाणून घेऊया. यात आंबट फळं खाल्ल्यास आराम मिळू शकतो. यात संत्र, लिंबू, मोसंबी सारख्या आंबट फळांची देखील मदत घेऊ शकतात. त्यामधील अँटीऑक्सिडंट नशा कमी करण्यास मदत करतात. नशा उतरवण्यासाठी अर्धा लिंबाचा रस कोमट पाण्यात मिसळून त्याचं सेवन केल्यास आराम मिळू शकतो. दुसरं म्हणजे नारळाचं पाणी. नारळ पाणी घेतल्यानं त्यामधील मिनरल्स आणि इलेक्ट्रोलाइट्स शरीराला हायड्रेट ठेवण्यास मदत करतात. त्यानंतर अद्रकेचा देखील आपण वापर करू शकतो. म्हणजे अद्रकेचा एक तुकडा चघळावा किंवा मग अद्रक तसंच खाऊ शकत नसाल तर कोमट पाण्यात अद्रकचा रस मिसळून त्याचं सेवन करू शकता. सोबतच दोन थेंब लिंबाचा रस आणि चमचाभर मीठ मिसळून ग्लासभर पाणी पिल्यास आराम मिळतो. भांगेची नशा खूप जास्त असेल तर मानसिक स्थिती बिघडू शकते, चक्कर आल्यासारखं वाटू शकतं. अशा वेळी सगळ्यात आधी गरम पाण्यानं आंघोळ करावी. यामुळे डोकंदुखी आणि अशक्तपणा दूर होतो. भांगेची नशा दूर करण्याचा सर्वात चांगला उपाय म्हणजे झोप. झोप पूर्ण झाल्यास हळूहळू नशा दूर होते. तसंच आलं, तुळस, लवंग आणि पुदिना वाटून गरम पाण्यात व्यवस्थित उकळून प्यायल्यास भांगेची नशा निघून जाते. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही नशा असेल किंवा bhang असेल ती आरोग्यासाठी घातकच असते. त्याचा मेंदूवर मोठा परिणाम होऊ शकतो. मेंदूची क्षमता कमकुवत होऊ शकते. सोबतच विसरण्याची समस्या देखील उद्भवू शकते. चिंतेची मनस्थिती किंवा घाबरल्यासारख्या भावना निर्माण होऊ शकतात.
या व्यतिरिक्त यामुळे चक्कर येणं, उलट्या येणं, मळमळ होणं किंवा मग अशक्तपणा येणं असे काही परिणाम सुद्धा होत असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे सरळ सोपं नशा न करता रंगाची उधळण करून रंगपंचमी साजरी करा. आणि हो, सांगितलेले घरगुती उपाय घेण्याआधी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. Maharashtra भूमीकडून आपणास रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.